कधी अचानक पाहुणे आले, नाश्त्यासाठी किंवा घरात छोटी मोठी पूजा असेल, जास्त वेळ नसेल तर हा मौसूद गोड शिरा पटकन तयार होतो. कोण पहिल्यांदाच शिरा बनवत असेल तरीसुद्धा अजिबात चुकणार नाही, एवढी सोपी पद्धत आहे. शिरा चिकट होऊ नये किंवा कच्चा राहू नये त्यासाठी महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शिरा बनवण्यासाठी जाडबुडाची कढई तापत ठेवली आहे. ह्यात घालूया साजूक तूप. आज आपण 1 वाटी रव्याचा शिरा बनवतोय, त्यासाठी त्याच वाटीने अर्धी वाटी साजूक तूप घेतलंय. ह्यातील 1 ते 2 चमचे तूप ठेवते, बाकीचं सगळंच कढईत घालून घेतलंय. शिऱ्यासाठी मी एकदम बारीक नाही आणि खूप जास्त जाड नाही असा मध्यम साईजचा रवा घेतलाय. तूप खूप जास्त न तापवता थोडंसं तापलं की ह्यात घालूया ड्रायफ्रूटचे काप. मंद गॅसवर काही सेकंद परतलं की काढून घ्यायचे. त्यानंतर ह्यात घालूया मनुका. मनुका तर लगेचच फ्राय होतात, त्यामुळे तूप जास्त तापलं असेल तर मनुका तळताना गॅस बंद केला तरी चालेल. काही सेकंदात मनुका असे फुलले की लगेच काढून घ्यायच्या. मी इथे 4-5 काजू, 4-5 बदाम आणि 15 ते 20 मनुका घेतलेल्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काजू बदामचं प्रमाण कमी जास्त घालू शकता. आता हे बाजूला ठेवून ह्याच गरम तुपात 1 वाटी रवा भाजून घेऊया. तुपात रवा भाजल्याने शिरा चवीला खूप छान लागतो. रवा भाजतोय तोपर्यंत दुसऱ्या साईडला एका भांड्यात शिऱ्यात घालण्यासाठी पाणी गरम करायला ठेवूयात. तर 1 वाटी रव्यासाठी मी इथे घेतलंय त्याच वाटीने बरोबर 2 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध. दूध न वापरता संपूर्णपणे 3 वाटी पाणी घेतलं तरी चालेल, पण थोडंसं दूध घातल्याने शिरा जास्त चविष्ट होतो. हे पण मंद गॅसवरच तापायला ठेवते, म्हणजे रवा भाजेपर्यंत हे बरोबर तापेल. जरा वेळ देऊन रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे शिरा छान फुलतो. रवा करपू द्यायचा नाही, पण त्याचा हलकासा रंग बदलला पाहिजे. ड्रायफ्रूट्स मी आधीच तुपात तळून घेतले, पण आपल्याला जर वयस्कर मंडळींसाठी शिरा बनवायचा असेल तर मग तुकडे न करता रवा असा अर्धवट भाजत आला की मग काजू बदाम किसून घालायचे किंवा मग फक्त मनुका घातल्या तरी चालेल. साधारण 6 ते 7 मिनिटात बघा रव्याला हलकासा गोल्डन कलर आलाय आणि रव्यातून मंद सुगंध येतोय, म्हणजे रवा व्यवस्थित भाजला गेलाय. आता ह्या स्टेजला ह्यात घालूया गरम केलेलं दूध पाणी. इथे महत्त्वाचं बघा, दूध पाणी अगदी उकळलेलं नाहीये, पण व्यवस्थित गरम करून घेतलंय. रवा मंद गॅसवर 6-7 मिनिटं खमंग भाजला की मग ह्यात गरम केलेलं दूध पाणी घालते. सगळं एकदमच न घालता आधी अर्ध घालून घेते. 5-6 सेकंद मिक्स केलं, घातलेलं दूध पाणी थोडंसं आटलं की उरलेलं दूध पण घालून घेते.
आता थोडा वेळ गॅस मीडियम करते. अर्धा एक मिनिटातच रव्याने सगळं दूध पाणी शोषून घेतलंय आणि रवा छान शिजलाय. असा रवा पूर्णपणे शिजू द्यायचा, त्यानंतरच त्यात साखर घालायची. दूध पाणी आटलं की लगेच गॅस मंद करायचा. 1 वाटी रव्यासाठी त्याच वाटीने बरोबर 1 वाटी साखर घालायची. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, पण अगदीच कोणाला कमी गोड आवडत असेल तर चमचाभर साखर कमी घातली तरी चालेल. तळलेले ड्रायफ्रूट्स पण घालून घेते. शिरा आणखीन जास्त टेस्टी होण्यासाठी यात घालूया 1 चिमूटभर मीठ. खरोखरच शिरा बनवताना तुम्ही ह्या स्टेजला 1 चिमूटभर मीठ घालून बघा, खूप छान चव येते. थोडीशी चारोळी पण घातली आहे. आता गॅस कुठेही वाढवायचा नाही. मिनिटभर व्यवस्थित मिक्स केलं की ह्यावर झाकण देऊन एक वाफ आणायची. 1-1.5 मिनिटात बघूया. शेवटी यात वेलची पावडर घातली आहे आणि सुरुवातीला बाजूला काढून ठेवलेलं साजूक तूप. असं शेवटी 2 चमचे साजूक तूप घातल्याने शिरा चवीला एकदम भारी लागतो. व्यवस्थित एकजीव करून घेऊया. शिऱ्यामध्ये तूप जेवढं जास्त असेल तेवढाच शिरा मऊ आणि चवदार बनतो, त्यामुळे 1-2 चमचे तूप जास्त घातलं तरी चालेल. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालंय, पण तुमचा रवा खूप जास्त जाड असेल तर अर्धी वाटी गरम पाणी अजून घालावं लागेल, किंवा तुम्हाला हा शिरा अर्धा ते 1 तासानंतर खायचा असेल तेव्हा पण मग रवा मीडियम साईजचा असेल तरी पाव वाटी पाणी वाढवायचं. सगळं एकजीव झालं की आता फक्त अर्धा ते 1 मिनिटासाठी झाकण देऊन वाफ आणूयात. 1 मिनिटात बघा, परफेक्ट दाणेदार शिरा तयार. आता गॅस बंद. पण लगेचच खायला न घेता 2-3 मिनिटं शिरा असाच झाकून ठेवायचा, म्हणजे अजून फुलेल. गॅस बंद आहे. 3-4 मिनिटं झाकून ठेवल्यानंतर शिरा मस्त फुललाय, अजिबात चिकट किंवा कच्चा वगैरे राहिलेला नाहीये. सगळेच आवडीने खातील. फक्त लक्षात ठेवायचं की खूप जास्त वेळानंतर शिरा खाणार असू तर पाणी थोडंसं वाढवायचं किंवा मग नंतर गरम करताना गरज असेल तर थोडंसं 1-2 चमचे गरम दूध किंवा पाणी घालून पुन्हा गरम करायचं. शिऱ्यासाठी लागणाऱ्या साहित्याचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहेच. साहित्याचं प्रमाण लक्षात ठेवायला एकदम सोपं आहे. 1 वाटी मध्यम जाडीचा रवा, अर्धी वाटी साजूक तूप, 1 वाटी साखर आणि दूध पाणी दोन्ही मिळून 3 वाटी. रवा एकदम बारीक किंवा एकदम जाड असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करावं लागेल. मी सांगितलेल्या टिप्स वापरून मौसूद दाणेदार गोडाचा शिरा नक्की बनवून बघा. कसा झाला हे कळवायला विसरू नका.